शेतकरी मित्रांनो नमस्कार. एक खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी या व्हिडिओमधून घेऊन आलेलो आहे. सगळ्या सातबारा धारक शेतकऱ्यांसाठी ही माहिती खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण ॲग्रीस्टॉक योजनेअंतर्गत आपल्याला आता सातबारा हा आधार कार्डसोबत लिंक करायचा आहे. आणि जर आपण असं केलं नाही ना, तर आपल्याला जे काही शासनाच्या योजना आहे, ज्यामध्ये बऱ्याचशा योजना आहेत आणि पीक विमा, पीक कर्ज आहे, अशा योजनाला सुद्धा आपल्याला लाभ घेता येणार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, जे काही आपला सातबारा आहे ना, तो आपल्या आधार कार्डसोबत लिंक करा. त्यानंतर आपल्याला एक फार्मर ID मिळतं आणि त्या फार्मर IDमधूनच आपल्याला ह्या ज्या सगळ्या योजना आहे ना, त्याचा लाभ घेता येणार आहे. आणि ही माहिती आपल्याला नक्कीच सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तरी हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. व्हिडिओ बनवायचा उद्देश हाच आहे की लवकरात लवकर हा व्हिडिओ सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत स्प्रेड करा आणि जे काही आपला सातबारा आहे ना, तो आपला आधार कार्डसोबत लिंक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ घेता येईल. आणि शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी आपल्याला जवळच्या CSC सेंटरमध्ये जायचं आहे आणि डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला आधार कार्ड, सातबारा, आट आणि मोबाईल नंबर जो आपल्या बँक खात्यासोबत लिंक आहे आणि आपल्या आधार कार्डसोबत लिंक आहे, असा मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला तिकडे लागणार आहे. तर फक्त इतकेच डॉक्युमेंट लागणार आहे. तुम्ही आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन आत्ताच फार्मर ID नक्कीच बनवून घ्या, त्याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. किंवा तुम्ही पटवारी झालं किंवा जे काही आपल्या गावामध्ये कृषी सहाय्यक वगैरे असतात, त्यांच्यासोबतही तुम्ही संपर्क.